नमस्कार मंडळी, सांगोला नगरपालिका निवडणुकीचा निकाल आज अ, या पटांगणामध्ये होतोय आणि याच अनुषंगाने आपण लोकसंवाद मराठीच्या पेजवरती आपण अ, प्रेक्षकांसाठी लाईव्ह कव्हरेज खर तर या ठिकाणी दाखवतोय. आणि या ठिकाणी आपण बघू शकतोय जे काही कार्यकर्ते होते ते या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी आलेले आहेत आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जे सांगोल्यामध्ये जे राजकारण घडलं आणि त्याचं जे काही आज फलित आहे तर हे खरं तर आज आपल्याला या पटांगणामध्ये अ, थोड्या वेळामध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जे काही अ, उमेदवार होते खरं तर ते उमेदवार आपल्याला आतमध्ये जाताना देखील पाहायला मिळत आहेत आणि नगरपालिका निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचा जो झेंडा असणार आहे तो खऱ्या अर्थानं मारुती आबा रोवणार की आनंद माने रोवणार हे खरं तर आपल्याला थोड्या वेळामध्ये या ठिकाणी समजणार आहे. त्यापूर्वी आपण या ठिकाणी जी तयारी केलेली आहे प्रशासनानं ते देखील आपण या ठिकाणी पाहतोय की कशा पद्धतीची जी काय अ, प्रशासनाची अ, तयारी आहे अ, ते आपण अ, लोकसंवाद मराठीच्या लाईव्ह पेजवरती या ठिकाणी पाहतोय.
स्टँड लावून
आडवा कॅमेरा.
लर्न मोर करायला लागतोय.
नाही तर
आकडीवर.